हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन ऋत ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल, तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे. रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटानंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. रात्री दहा वाजून छप्पन मिनिटानंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. सकाळी आठ वाजून वीस मिनिटानंतर हर्षद योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी आठ वाजून बारा मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. मित्रांनो, सूर्य वृषभ राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून बारा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तर आयने ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मास शुक्ल पक्षे हिंदू वासरे मघा नक्षत्र व्याघात योगे गरस्करण युक्तायम सप्तमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोपात दुरुतक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तांबणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन, चार, आठ, बारा, पंधरा, सोळा, एकोणावीस आणि वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक नऊ, दहा, बारा आणि पंधरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक आठ, सोळा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सहा, आठ, पंधरा आणि वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सहा, आठ, बारा, एकोणावीस आणि वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक पाच आणि सहा. यानंतर मित्रांनो माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दोन, चार, सहा आणि आठ. यानंतर मित्रांनो मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाहीत. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक पाच आणि सहा. यानंतर मित्रांनो श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाहीत. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक दोन. यानंतर श्रावण मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक पाच, सहा आणि आठ. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा, घरी करा किंवा मंदिरामध्ये करा मित्रांनो. पण या प्राणप्रतिष्ठेनंतर आपल्याला दररोज न चुकता संबंधित देवतांचा अभिषेक घेणे गरजेचे असते मित्रांनो. तेव्हाच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती जागृत राहतात, अन्यथा अशा मूर्ती खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन देखील करावे लागते मित्रांनो. मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो यानंतर पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ते आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. मित्रांनो दिन विशेषमध्ये सप्तमी श्राद्ध कर्म हे आपले आई किंवा वडील जर या तिथीवर स्वर्गात गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा.
यानंतरच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटांनंतर भद्रा योगाला सुरुवात होत आहे. या योगाचा स्वामी, भद्रा योगाचा स्वामी राहू असल्यामुळे हा अशुभ काळ मानला जातो मित्रांनो. यामध्ये आपण महत्वाचे कामे शक्यतो टाळा, जेणेकरून आपल्याला अपयश मिळणार नाही मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटानंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर यावेळी तर आपण करू शकता. या नवीन सुरू झालेल्या होम यज्ञासाठी आपल्याला जरा पुढे सातत्य ठेवावं लागेल, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. मित्रांनो, राहू काळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण शक्यता या दीड तासाच्या काळात महत्वाचे कामे करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. मित्रांनो, प्रमुख गोचर वक्री ग्रहांमध्ये किंवा अस्तंगत ग्रहांमध्ये एकोणावीस मे पासून ते सहा जून पर्यंत बुध ग्रह अस्तंगत असणार आहे. तो सात जूनला त्याचा उदय होईल मित्रांनो. तो असा अस्तंगत बुध आपल्याला कसे फळ देईल गोचरीने, तर हे आपण जवळच्या ज्योतिषाकडून जाणून घ्यावे मित्रांनो, आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.